नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण माझा आवडता प्राणी गाय या विषयावर 10 ओळींचे निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया निबंध. 1. गाय हा एक पाळीव प्राणी आहे जो मानवजातीसाठी उपयुक्त मानला जातो. 2. याचा उपयोग पशुधन म्हणून प्रामुख्याने दूध, तूप आणि चीज यांसारख्या विविध दुग्धजन्य पदार्थांसाठी केला जातो. 3. हे जगभरात विविध रंग आणि आकारात आढळते. 4. भारतात गायीला हिंदूंनी पवित्र प्राणी मानले आहे आणि प्राचीन काळापासून त्याची पूजा केली जाते. 5. त्याला 2 कान, 2 डोळे, एक मोठे नाक, 2 तीक्ष्ण शिंगे, एक लांब शेपटी आणि 4 पाय असतात. 6. ते ताजे गवत, भुसा, धान्य आणि भाज्या खातात. 7. गायीचे दूध हे अतिशय पौष्टिक आणि मानवी वापरासाठी फायदेशीर आहे. 8. गायीचे दूध नियमितपणे प्यायल्याने आपला मेंदू तीक्ष्ण होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 9. शेतकरी अनेकदा शेतात नांगरणी करण्यासाठी आणि खटारागाडीला ओढण्यासाठी बैल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नर गायीचा वापर करतात. 10. गायीच्या शेणाचा वापर इंधन आणि खत म्हणून करतात. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM video subscribe करा. धन्यवाद.